तर मित्रांनो, हां,
आली की मी निघाल.
तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या ब्लॉगमध्ये. आणि गेले 2 दिवस नाही का मामा मामी आले होते आणि त्यांना मग ते लग्न वगैरे होतं त्यांच्या मित्राच्या मुलीचं, तर तिकडे ते मस्तपैकी त्यांनी खूप सारा एन्जॉय केलेला. तर आज आम्ही आता नागपूरला ते आलेले आहेत, तर आम्ही मग आता रामटेकला जातो आहे. रामटेकला प्रभू रामचंद्राचं जे मंदिर आहे त्या मंदिरात आम्ही आज दर्शनाला जाणार आहोत. नागपूरला आले तर मग जवळपास आपलं रामटेक हे जवळपास फिक्स असतं, जे कोणी आपल्याकडे येतं त्यांना आपण घेऊन जातो. आता यांना पण आपण आज घेऊन जाणार आहोत. मस्तपैकी आज दिवसभर एन्जॉय चालणार आहे. आता श्रावूचा आज शाळा होती, आज तिची शाळा 2 दिवस झाला काही गेली नव्हती ती, तर आज मस्तपैकी तिला शाळेत घेऊन, शाळेची संपली तिची 2 तास शाळा सुरू होती, तिला आता मस्तपैकी आणलेलं आहे. आम्ही मस्तपैकी जेवणं केलेले आहेत आणि आता आम्ही जस्ट निघालेलो आहोत. बघा सर्वजण तयार होऊन निघालेले आहेत. तर चला मग, पोहोचले का ते तिकडं?
सकाळीच गेलेत ना,
सकाळीच गेले.
काय माहिती. पप्पा समोर बघा काय आहे, बँक आहे.
तर मित्रांनो, आता आपण रामटेकला निघालेले आहोत. मागे आपले सर्व बसलेले आहेत, बघा तुम्ही, एकदम शांत बसलेले आहेत, ते कॅमेऱ्याच्या समोर काही बोलणार नाही.
हे बघा, हे मेंबर बघा
<laughs> तर आता आपण निघालो आहोत. आपण आता नागपूरवरून नाही का
बसू द्या, बसू द्या.
रामटेकसाठी जाण्यासाठी आपल्याला आता इथून कामठीला जायचं आहे. कामठीवरून कन्हान आणि कन्हानवरून तो जबलपूर एक्सप्रेसवे जो आपला हायवे आहे त्या हायवेवरती आपण चढून मग पुढे आपण रामटेककडे जाणार आहोत. मित्रांनो, मनसरला आपण पोहोचणार आणि मनसरवरून मग राईट हँड साईडला आपण टर्न घेऊन मग रामटेककडे आपण जाणार आहोत. तर नागपूरहून साधारणतः एक 50-55 किलोमीटरच्या जवळपास असेल रामटेक. आणि मग तिथे गेल्यानंतर मग आपण वरती गड मंदिर वगैरे सर्व बघणार आहोत आज. तर आता आपला प्रवास सुरू झालेला आहे. सिग्नलवरती थांबलो आहे आपण आणि आता निघतोय आपण. बघा सध्या काय झालं आहे, या रोडवरती नाही का सुद्धा मल्टी लेअर ब्रिज बनण्याचं काम सुरू आहे. वरती मेट्रो, त्यानंतर खाली परत वाहनांना जायला एक ब्रिज आणि परत ग्राउंड फ्लोअरला जसं आता आपण या रोडवरून जातोय तसं एक असं कन्स्ट्रक्शन वरती सुरू आहे, त्यामुळे ट्रॅफिक जास्त आहे इकडे नाही का, सिग्नल्स पण खूप जास्त आहेत मित्रांनो.
हे वॉटर पार्क पप्पा. हा, हा. लांब आली ती.
तर मित्रांनो, आपण रामटेकच्या गडमंदिर जवळ पोहोचलेलो आहे. आता साधारणतः म्हणजे दुपारचा 1च्या जवळपास झालेला आहे मित्रांनो, कारण ऊन पण तुम्ही बघू शकता, खूप जास्त ऊन आहे. आणि इथे ही पार्किंगची व्यवस्था आहे मित्रांनो या ठिकाणी गडमंदिराच्या खाली, नाही का. तर इतके दिवस मी बऱ्याच वेळा आलो या ठिकाणी, पण कधी इथं पार्किंगचं चार्जेस लागले नाही. पण आज माहीत नाही, आज 40 रुपये पार्किंग चार्जेस घेतले मित्रांनो. म्हणजे बघा तुम्ही आता काय काय म्हणणार आहे आणि काय करणार, नाही का. ते पार्किंग चार्जेस पण इथे सुरू झालेले आहेत मित्रांनो. आता वरती आपले गेले आहे राहू आणि ते सर्व तिथे झाडाखाली थांबले आहे. तर आता आपण पण निघूया. हे बघा, अजून वरती जायचंच आहे, हे थकून गेलेले आहे. तिथे उभं टाकले आहे, मला वाटतं माकडं वगैरे काहीतरी असतील ते तिथे बघत आहेत, नाही का. हे बघा, हे मस्त येत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी भरपूर सारं दुकान आहेत, नाही का. प्रसादाची पण दुकान आहेत. हे इथे गुलाब फुल विकत आहेत, नाही का. इथून आपल्याला असं असं वर जायचं आहे. प्रत्येक ठिकाणी अशी प्रसादाची दुकान आहे.
मित्रांनो, हे पहा या ठिकाणी किती माकडं बसले आहे.
ते कांद्याचा रस.
चलो चलो, थक गए क्या इतनी जल्दी? हे बघा, लहान मुलांच्या खेळण्याची दुकान नाही का, कुठेही देवस्थानाच्या जवळपास ही दुकानं असणं म्हणजे असणंच आहे मित्र. लहान मुलं ही घेतल्याशिवाय ते हट्ट त्यांचा पूर्ण होणारच नाही. हे बघा, मस्तपैकी व्ह्यू आहे हा.
तर मित्रांनो, आपण आता रामटेकच्या या मंदिरासंदर्भात काही माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. प्रभू रामचंद्र ज्यावेळेस वनवासात होते ते या ठिकाणी काही काळ त्यांनी वास्तव्य केलेला होता मित्रांनो. त्यामुळे या ठिकाणाचं जे नाव आहे ते रामटेक असं पडलेलं आहे. नागपूरपासून सुमारास 50 किलोमीटर अंतरावर हे शहर अतिशय सुबक आहे. शहराच्या पूर्वेला एक उंच डोंगर आहे, त्यावर प्रभू श्रीरामचंद्राचे सुमारे 600 वर्ष जुने मंदिर आहेत. येथून आजूबाजूचा परिसर हा अतिशय सुंदर दिसतो आपल्याला. राम मंदिर परिसरातच एक विशाल नंदी श्री गणेशाचे पुरातन मंदिर आहे. येथे श्रीरामाचे सेनागण म्हणजेच वानरांचा मुक्त संचार आहे. नागपूरकर भोसल्यांच्या खास शस्त्रांचा साठा या मंदिरात आहे. या मंदिरात कार्तिक महिन्यात येणाऱ्या त्रिपुरी पौर्णिमेस यात्रा भरते. त्या रात्री 12 वाजता उंच कळसावर त्रिपुर प्रज्वलित केला जातो. इसवी सन 250 मध्ये रामटेकचा परिसर मौर्य शासकांच्या आधिपत्याखाली होता. सातवाहनांच्या काळात प्रवरपूर सध्याचे मनसर हे एक खूप महत्त्वाचे ठिकाण होते. इसवी सन 350 मध्ये त्याचा पाडाव करून वाकाटकांनी सत्ता काबीज केली. त्याच काळात कालिदास या ठिकाणी आले असे समजते. संस्कृत काव्यातील एक अविभाज्य कलाकृती म्हणजे मेघदूत. कवी कुलगुरू कालिदासांनी हे काव्य रामटेक याच परिसरामध्ये लिहिलेले आहे. सन 1970-1971 मध्ये रामटेक गडमंदिर परिसरात महाराष्ट्र शासनाने कालिदास स्मारकाची निर्मिती केली.
आज कालिदासांच्या नावाने या ठिकाणी संस्कृत विद्यापीठाची सुद्धा मित्रांनो स्थापना झाली. दरवर्षी कालिदास महोत्सव सुद्धा या ठिकाणी साजरा केला जातो. याच मंदिराच्या जवळपास तोतला डोह धरण आहे. रामटेकमध्ये छोटी छोटी अशी बरीचशी तलावं आहेत. मित्रांनो, या गड मंदिरावरून तुम्ही आता पाहू शकता की रामटेक शहर किती म्हणजे सुबक या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. म्हणजे मंदिराच्या एकदम उंच जागेवरून आपण या ठिकाणी पूर्णतः रामटेक शहर आपण या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो. सर्व घरं अशी छोटी छोटी तुम्हाला दिसत आहेत या ठिकाणी आणि खूप दूरवरचा परिसर या ठिकाणी आपल्याला दिसू शकतोय. आणि या बाजूनं जो आहे डोंगर, तो डोंगर जुन्या काळात चढत वरती येत होते मित्रांनो, त्या वेळेस सर्व लोक नाही का. आणि पलीकडच्या साईडला तुम्हाला आता खूप असा मोठा डॅम असल्यासारखा दिसतोय, तो खिंडसीचा तलाव आहे मित्रांनो.
त्या ठिकाणी आता खूप सारा डेव्हलपमेंट झालेला आहे. तिथे बोटिंगची पण सुविधा उपलब्ध झालेली आहे मित्रांनो. आणि जे कोणी रामटेक गड मंदिर दर्शनासाठी येतात ते नक्की त्या ठिकाणी खिंडसीला जातात आणि त्या ठिकाणी एक फॅमिली पिकनिक या स्वरूपामध्ये सुद्धा त्या ठिकाणी बघितले जातं. तुम्ही बघा आता किती म्हणजे मनमोहक असं दृश्य आपल्याला या ठिकाणी दिसतंय. खूप जुनं मंदिर आहे मित्रांनो आणि त्याची बांधणी म्हणा की सर्व आपल्याला एक मनमोहक दृश्य या ठिकाणी आपल्याला एक अनुभवायला मिळत आहे मित्रांनो. खूप छान वाटतं या ठिकाणी येऊन आणि आम्ही तर खूप मजा केली या ठिकाणी. दर्शन वगैरे खूप छान झालेलं आहे आमचं आणि खूप मजा आली मित्रांनो या ठिकाणी. मंदिर परिसर हा अतिशय सुंदर आहे.
हे बघा मामा इथे थकून बसले, ऊन लागाले, <laughs> थकले आहे ते. 2 दिवस झाले खूप खूप बेजारी चालू आहे. आणि हे इकडे बघा,
असं तिकडे काय ऊन आहे की तिथं तिकडे वेडी. कोण म्हणलं नुसतं ऊन आहे तिकडं.
इथं चल पाहिजे नाही.
जय श्रीराम.
जय श्री.
कुंड आहे कुंड. काय करायला की?
तिकडं करा, तिकडं ते माकडे इकडे वाढणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना आज आपलं रामटेकचं गड मंदिर जे आहे ते गण मंदिर आपण दाखवलेलं आहे आणि बऱ्यापैकी जी माहिती होती ती माहिती पण आपण आपल्यासोबत शेअर केलेली आहे. मामा मामींना सुद्धा आपण हे मंदिर आज दाखवलेलं आहे. हे बघा इकडून मस्तपैकी. आणि भूक लागली होती तर महाप्रसाद अवेलेबल होता, तर महाप्रसाद सुद्धा त्यांनी मस्तपैकी पस्त केलेला आहे. हा, त्यामुळे आता मस्तपैकी तर आता आम्ही इथून निघतोय मित्रांनो. आणि तर मित्रांनो आता इथे माहिती आहे का बेलणे घेण्याचा एक म्हणजे बेलणे घेत आहे ते पोळ्या लाटायचे नाही का, पोळ्या लाटण्यासाठी. तर ते सिलेक्ट करण्यासाठी हे आम्हाला विचारताय की कोणतं चांगलं आहे. होय, कोणतं चांगलं आहे आम्हाला काय माहित, म्हणजे मार खाल्लाय का आम्ही, कसं लागतं ते विचारायला का.
हा.
हा? तर असं झालंय. मला वाटतं घेतलं का नाही, नाही घेतलं वाटतं बहुतेक. ओके, डील आपली काही झाली नाही, बार्गेनिंग काय झालं नाही, तर त्यामुळे रद्द आहे ती.
बार्गेनिंग.
हां
आली की निघाल.
आपल्याला सवय पहिली.
हां, श्रावणी चल, श्रावणी स्क्रोल करायचं. हा स्क्रोल कर, एका आता समोरच्या समोर सर
वाचले वाचले. आले आले आले. मम्मी.
या समोर समोर सरका सरका समोर सरका. हा
मोठे सारखं जमलं. मग मला होतं आधी त्यांनी 80 दिलं, मग नंतर
ते अगोदर 100ला म्हणले, मग नंतर 80ला, मग शेवटी आम्ही घेतलं 70 रुपयाला.
खोलू ना. बार्गेनिंग.
पण एवढ्या वेळात आम्हाला 20 मिनिटं लागणारच की बाप्पा.
काय आहे ते मध्ये?
60 एवढे पैसे.
ऐका ना, जसं मात आपली.
हे पाण्यामध्ये हे मिक्स करून ते क्ले बनते काय? हा बाबा, माझ्या ह्याच्यात आज सांडायचं
तर मित्रांनो मस्तपैकी आता आम्ही इथे लिंबू पाणी घेतलं आहे.
तिकडे उशीर.
हे बघा लिंबू पाणी.
मस्त आता एन्जॉय करतो. तर आताच काय झालेलं मित्रांनो, मामींनी मामांना लिंबू पाणी शेअर केलेलं आहे.
लिंबू पाणी शेअर केलंय.
मामांचं संपलं होतं. थांबा थांबा, आता शूट केला, हा चालू करा आता. हा बघा. <laughs> तर मित्रांनो, मगाशी तुम्हाला मी म्हणलं होतं की आपण खिंडसीला जाणार आहोत नाही का, पण खिंडसीचा प्लॅन जो आहे तो आपला भसम झालेला आहे, म्हणजेच कॅन्सल झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता श्रावणी मस्तपैकी अशी टोपी घेतलेली आहे आणि टोपसोबत क्ले, सुपर क्ले पण घेतलेले आहेत.
क्ले, सुपर क्ले.
आपला खिंडसीचा जो प्लॅन होता तो काही कारणास्तव रद्द झालेला आहे आणि आता आपण नागपूरकडे निघणार आहोत मित्रांनो.
आणि आता घरी गेलो नाही, time please, time please, one stop. घरी गेल्यावर आता आम्ही तुम्हाला सर्व
तर मित्रांनो, मग तुम्हा सर्वांना आजचा आपला फॅमिली टूर व्लॉग कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करा.
let's.
तर चला आता भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.